AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज मुळा विभागातील ब्राह्मणवाडा गावात शिवसेना अकोले तालुका प्रमुखपदी श्री सुभाष गायकर यांची निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी त्यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित केला होता. या सत्कार सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री बाजीराव दराडे, विश्व हिंदू परिषद महामंत्री माननीय श्री शंकर गायकर साहेब, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माननीय भाऊसाहेब कोकाटे तसेच ॲडव्होकेट KB हांडे उपस्थित होते. यावेळी दराडे साहेब म्हणाले, ज्या कार्यकर्त्यांची प्रश्न सोडवण्याची हिंमत असते वजो जनतेचे प्रश्न हमखास सोडवेल तोच या पदावर बसू शकतो. या पदासाठी खूप नावे आली, पण ही नावे माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांकडे गेल्यावर त्यांच्याकडून जी नावे आली त्यांचीच निवड या पदी झाली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने गावकरी, शिवसेना कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. समर्थ गावकरी न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो चीफ रिपोर्टर संजय भाऊ गायकर.
सत्कारासाठी संपूर्ण अकोले तालुक्यातून सर्व स्नेही, सर्व आप्तेष्ट, सर्व संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, मुळा विभागाची सर्व सुभाष भाऊ गायकरांवर प्रेम करणारी सर्वच मंडळी, खऱ्या अर्थाने सकाळपासून आपण त्यांचा सत्कार करण्यासाठी आपण इथं उपस्थित झाला. मी नगर जिल्ह्याच्या वतीनं प्रथमतः आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले त्या देशामध्ये हिंदुत्वाचं काम करणारे आमचे सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय गायकर साहेब, सर्वच शिवसेनेचे सर्वच पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, आपण ज्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं उपस्थित झाला. मला एकाच गोष्टीचा आनंद वाटतोय की 15 वर्षापासून या तालुक्यामध्ये काम करत असताना, 10 वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत असताना, 10 वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना, संघटनेमध्ये चांगल्या माणसांची उणीव भासत असताना अनेक माणसांची इथे नामोल्लेख केला की माणसाची संघटना कशी असावी, माणसांनी राजकारण कशासाठी करावं आणि समाजकारण काय असतं आणि शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्यासाठी काय काम केलं पाहिजे, हे जर शिकायचं असेल तर सुभाषजी गायकर साहेब यांच्याकडून शिकलं पाहिजे. आजपर्यंत आपण सगळ्या शिवसेना ह्या तालुक्यामध्ये बघितल्या, मी तुम्हाला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु शिवसेनेचं तालुका प्रमुख पद हे धुमाळवाडी आणि नवलेवाडीच्या बाहेर कधी गेलं नाही. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये कार्यकर्ता, रुजलेला कार्यकर्ता, गांजलेला कार्यकर्ता त्याची व्याख्या घेऊन जर तालुक्यामध्ये आला तर चहा आणि वडापाव सोडून चहा आणि वडापाववरती त्यांनी ते मीटिंग करायची, त्याचा प्रश्न बाजूलाच राहायचा. परंतु त्या भागातील, ह्या प्रत्येक ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना कधी न्याय भेटला नाही. म्हणून खऱ्या अर्थाने शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद ह्या अकोला तालुक्यामध्ये आहे आणि गायकर साहेब प्रत्येक वेळेस प्रत्येक इलेक्शनला ही ताकद लोकांनी दाखवून दिलेली आहे. परंतु ती ताकद खऱ्या अर्थाने फुलासारखी उमलण्याची वेळ या तालुक्यात मला वाटतं कधी आली नाही. अनेक जणांनी उठाव केले, अनेक जणांनी संघटना वाढण्यासाठी प्रयत्न केले, परंतु खऱ्या अर्थाने जी 15 दिवसापूर्वी जी कार्यकारिणी जाहीर केली आणि शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी, खासदार लोखंडे साहेबांनी, या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लोकसभेच्या पराभवानंतर जी काही छाननी सुरू केली आणि तळागाळामध्ये जुने शिवसैनिक, हाडाचे शिवसैनिक, समाजासाठी धावून जाणारे कार्यकर्ते यांच्या याद्या ज्यावेळेस करायला सुरुवात झाली, तुमच्या ब्राह्मणवाडा गावासाठी आणि तुमच्या ह्या मुळापट्ट्यासाठी एक अभिमानाची बाब असावी का पहिलं नाव हे सुभाष गायकर यांचं त्या यादीमध्ये होतं. आणि म्हणून असे तालुक्यामधून अनेक नावं त्या यादीमध्ये आले. जिल्ह्याच्या सगळ्या कार्यकारिणीमध्ये प्रत्येक गटनिहाय ज्यावेळेस छाननी झाली आणि म्हणून चांगल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी याच्यामध्ये कोणालाही इथून मागं जी पदं वाटली गेली, मी आता संघटना फुटली म्हणून त्या संघटनेवरती बोलणार नाही, कारण ते संघटनेचं रोपटं सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी लावलं होतं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब अशी ही जी काय युवकांची फौज होती म्हणून शिवसेना टिकू शकली. आणि हेच मला सांगायचंय की जी जुने कार्यकर्ते 15-20 वर्ष ह्या तालुक्यामध्ये संघटनेवरती प्रेम करून शांत बसली होती, त्या कार्यकर्त्यांना कुठेतरी ताकद देण्याची गरज शिंदे साहेबांना वाटत होती. आणि म्हणून आज जी कार्यकारिणी झाली त्या कार्यकारिणीमध्ये दत्तभाऊ माले असतील, विक्रांतजी शेळके असतील, एकनाथजी यादव असतील, बाळासाहेबजी मालुसकर असतील, या सगळ्या नव्या जुन्या कार्यकर्त्यांना न्याय देऊन अकोला तालुक्याची बांधणी करण्याची संधी खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांवर येऊन ठेपली. आपण सर्व काम करत असताना आपल्या अपेक्षा काय की आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी आलं पाहिजे, आपले छोटे मोठे प्रश्न हे तालुका स्तरावरती सुटले गेले पाहिजे. यासाठी संघटना जर मजबूत करायची असेल तर ग्रामीण भागातल्या ज्याला जाण जाण असते, ज्याला प्रश्न सोडवण्याची चुणूक असते, अशा कार्यकर्त्याच्या खांद्यावरती भिस्त आपण ठेवली पाहिजे. आणि म्हणून ही भिस्त ठेवत असताना ज्यावेळेस कार्यकारिणीची यादी करायची वेळ आली, सर्वांना विश्वासात घेऊन बाबा हे खूप काटेरी पद आहे आणि या काटेरी पदाला कोण न्याय देऊ शकतं, तर हे या सर्वांमध्ये एक ठराव झाला की या जी नावं आली ही नावं तुम्ही अंतिम करण्यासाठी तुम्ही शिंदे साहेबांना पाठवा. शेवटी निरीक्षक जो निर्णय घेतील, म्हणून पक्षाचे निरीक्षक भाऊ चौधरी साहेब असेल, राजेंद्र चौधरी साहेब असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांना बसून आम्ही पाठवलेल्या याद्या आणि त्यांनी घेतलेले निर्णय याच्यामध्ये कुठेही कोणालाही लालच न देता, कुणालाही जवळचा माणूस नसताना, कोणाचाही नातेवाईक नसताना, जो माणूस पक्षासाठी, जो माणूस समाजासाठी काम करेल अशा माणसांची निवड ही पक्षश्रेष्ठीने करून खूप मोठा या तालुक्याला, या विभागाला एक न्याय देण्याचा प्रयत्न केला. अनेक मान्यवरांनी सांगितलं की आपल्याला एक कैलासवासी रामदासजी फलके साहेबांनंतर एक विचाराने चांगल्या शक्तीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, हा एक मला संदेश द्यायचा आहे. भविष्यामध्ये ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, जिल्ह्यामध्ये 6 तालुक्यांची जबाबदारी ही आमच्यासारख्या कमलाकरजी कोते असेल, मी स्वतः असेल, नितीनजी अवताडे असेल, आमच्या तिघांवरती 6 तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे. आणि 6 तालुक्याची जबाबदारी घेत असताना आम्ही सुद्धा, आमच्या सुद्धा एक विचाराने आम्ही 2-2 तालुक्यांची जबाबदारी घेतलेली आहे. तुम्हाला एक गटाचं तिकीट म्हणजे एक गट आणि 2 जणांचं तिकीट तुम्ही ताकद ठेवा. मी 100% सांगतो, पहिल्या यादीमध्ये कोतुळ गटामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आज शिवसेनेला गट सोडला जाईल. म्हणून अशा पद्धतीने आपण जर काम केलं तर मला वाटतं कार्यकर्त्यांनी मोठं व्हायला वेळ लागणार नाही. अनेक संध्या आपल्याला ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो, ग्रामपंचायतचा त्यांना खूप दांडगा अनुभव आहे. सुभाष भाऊ आम्हाला तुमच्या फक्त ब्राह्मणवाडा गावच्या ग्रामपंचायतमध्ये काम करून चालणार नाही. आपल्याला या तालुक्यामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, आपण सरपंच परिषदेच्या माध्यमातून आपण खूप चांगला सल्ला या सगळ्या सरपंचांना देत असतात. या कशी सरपंच कशी सक्षम होतील, ग्रामपंचायती कशा चांगल्या पद्धतीने मूलभूत सुविधा देतील, यासाठी सुद्धा आपल्याला काम करावं लागेल. आपले ॲडव्होकेट जाधव साहेबांना अनेक दिवसापासून 3, 3.5, 4 वर्षापासून माझ्याकडे एक प्रश्न त्यांनी सांगायचा की कस नदीचं पाणी आल्याशिवाय या ब्राह्मणवाडा आणि या पंचक्रोशीचा विकास होणार नाही. जाधव साहेब, मी आपल्याला अनेक वेळा सांगितलं की आपल्याकडे खूप मोठे भूमिपुत्र या राज्यामध्ये मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, यांच्या संपर्कात आहे. आपल्याला गायकर साहेबांचा आधार घेऊन मुख्यमंत्री साहेबांकडे एक विशेष बैठक लावून आपल्या या ज्या पंचक्रोशीत पाण्याचा तुटवडा येतो, हा तुटवडा भरून काढण्यासाठी आपल्याला गायकर साहेबांची आपल्याला मदत घ्यावं लागणार आहे. शेवटी वरिष्ठ कार्यकारिणीमध्ये त्या सगळ्या नेत्यांबरोबर गायकर साहेबांचे खूप चांगले संबंध आहे. आपण सगळेजण एक वेळ ठरवा, या 15-20 गावांचे सगळे प्रमुख पदाधिकारी घेऊन ही वेळ खूप चांगली आहे आणि निर्णय होण्यासाठी सुद्धा या वेळेमध्ये 1-1.5 महिन्यामध्ये जर तो निर्णय झाला तर तुमचा ह्या पंचक्रोशीचा पाण्याचा प्रश्न सुटू शकेल. म्हणून संघटना कोणतीही असो, संघटनेमध्ये माणसं कोणती असो, फक्त ती कामाची माणसं असली पाहिजे आणि कामाच्या माणसाला आपल्या गावाने, आपल्या विभागाने ताकद देण्याची गरज मला वाटतं इथून पुढच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने ती गरज भासली पाहिजे. कारण कार्यकर्ता हा तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो, कार्यकर्त्याला प्रश्न समजून घेण्यासाठी खूप वेळ लागतो आणि लोकांचे प्रश्न सोडवत असताना वेळ देणं, कुटुंबापासून वेळ देणं ही सुद्धा गरज असते. म्हणून आपण मेरिट केलं पाहिजे की कोण कार्यकर्ता कामाचा आहे. आज बघतोय आपण तालुक्यामध्ये विधानसभेचं पद हे आरक्षित असल्यामुळे तुम्ही बघताय लोक विधानसभा आल्यानंतर 3-4 टोळ्या वेगवेगळ्या पद्धतीने तालुक्यामध्ये फिरताय, परंतु आपल्याला त्या पद्धतीने काम करून चालणार नाही. आपल्या माणसाला ताकद देऊन, आपल्या माणसाला समजून घेऊन आपण तालुक्याच्या स्तरावरती खूप चांगल्या पद्धतीने बांधणी करण्याची मला वाटतं गरज आहे. संघटनेच्या एकतेशिवाय, संघटनेच्या एक संघाशिवाय आपण कुठलाही प्रश्न ह्या विभागाचा नाही, तालुक्याचा नाही, कुठं सोडवू शकत नाही. म्हणून आपण ही जी ताकद उभी करताय, ही जिल्ह्यात ताकद, सुभाषरावांची ताकद आपल्याला या विभागातून उभी करावं लागेल. सुभाषरावांना विनंती आहे की आपण सगळ्यांना घेऊन आपण तालुक्यामध्ये एक मोठी ताकद आपण उभी केली पाहिजे की प्रथमच की हे जे पद आहे, हे पदाचं विकेंद्रीकरण हे ग्रामीण भागापर्यंत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस पक्षाचं विकेंद्रीकरण होतं त्यावेळेस ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मोठ बांधून आपण तालुक्याच्या स्तरावरती दाखवलं पाहिजे की आपलं काम हे उत्तम आहे. हे प्रश्न सोडवत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला काम करायचंय. मला नक्कीच विश्वास आहे, मला खात्री आहे. ज्यावेळेस मला खात्री ज्यावेळेस मी सुद्धा एक महिनाभर ही सगळी सर्चिंग करत होतो, जिल्ह्यातली ज्यावेळेस कार्यकारिणी नवीन करण्याची आमच्यावरती तिघांवरती जबाबदारी दिली, त्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या जबाबदारीने त्या सर्चिंग केल्या आणि ह्या विभागामध्ये अशी काम करणारे मग काही ज्या व्यक्तींचे नावं पुढे आले त्यामध्ये सुभाषजी गायकर साहेब सुद्धा त्यांचं पहिलं नाव आलं. आणि म्हणून हे नाव येत असताना अनेक तोलामोलाचे कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना घेऊन आपल्याला भविष्यामध्ये विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, छोट्या मोठ्या सगळ्या निवडणुका असेल, निवडणुका ह्या याच्यासाठी असतात की संघटना बांधणी होते आणि त्या बांधणीमधून लोकांपर्यंत आपल्याला लोकाभिमुख चेहरा लोकांच्या पर्यंत जातो आणि त्या चेहऱ्याला संधी, काम करण्याची संधी मिळते आणि लोकांना सुद्धा त्या चेहऱ्याला पुढे आणण्याचं काम करावं लागतं. मला खात्री आहे की ब्राह्मणवाडा विभाग आणि ब्राह्मणवाडा गाव हे खूप सुज्ञ गाव आहे. ह्या गावाला नक्कीच वर्चस्व राखण्याची संधी आलेली आहे. भविष्यातही आपण ज्या ज्या सुभाषरावांबद्दल ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्यांनी जिल्ह्याच्या नाही, मी म्हणतो त्यांच्या व्यवसायाच्या निगडीत त्यांचं फिरणं खूप चांगलं असतं, त्यांनी जिल्ह्याच्या बाहेरच्या संधी उपलब्ध करून घ्यावा आणि इथली जी संधी त्यांचे जे युनिट आहे, जी बाकीची जी संघटनेचे लोक आहेत त्यांना ती संधी त्यांनी उपलब्ध करून मला वाटतं शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी जी संधी आपल्याला उपलब्ध करून दिली, भविष्यामध्ये आपण ती सगळे मिळून सार्थ ठेवू. मी सुभाषरावांना परत पुढच्या भावी वाटचालीसाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.